ऑलिम्पिक खेळामध्ये यशस्वी खेळाडूंना किंवा संघांना वितरित केलेल्या पदकांचे तीन प्रकार पडतात, जसे सुवर्णपदक, रौप्य पदक आणि कांस्य पदक. आज आपण या तीन प्रकारच्या पदकांमध्ये काय फरक असतो ते माहीत करून घेणार आहोत. ऑलिम्पिक खेळ हे आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धा आहेत, ज्यामध्ये जगभरातील हजारो खेळाडू सहभाग घेतात. ऑलिम्पिकला जगातील सर्वात मोठी क्रीडा स्पर्धा समजले जाते. यामध्ये 200पेक्षा जास्त संघ सहभाग घेतात. ऑलिम्पिक हे मुख्यतः दोन हंगामामध्ये आयोजित केले जातात, जसे उन्हाळी ऑलिम्पिक आणि हिवाळी ऑलिम्पिक. मुख्य ऑलिम्पिक नंतर लगेच पॅरालिम्पिक खेळसुद्धा आयोजित केले जातात, ज्यामध्ये फक्त विकलांग खेळाडू सहभागी होतात. उन्हाळी ऑलिम्पिक आणि हिवाळी ऑलिम्पिक प्रत्येक 4 वर्षांनी एकदा आयोजित केले जातात. उन्हाळी ऑलिम्पिक नंतर 2 वर्षांनी हिवाळी ऑलिम्पिक आयोजित केले जातात. ऑलिम्पिकमध्ये यशस्वी खेळाडूंना किंवा संघांना वितरित केलेल्या पदकांचे तीन प्रकार असतात, जसे सुवर्णपदक, रौप्य पदक आणि कांस्य पदक. उन्हाळी ऑलिम्पिक 2024 मधील सर्व पदकांचा व्यास 85 मिलीमीटर आणि जाडी 9.2 मिलीमीटर ठेवण्यात आले आहे. सुवर्णपदक. सुवर्णपदक म्हणजे गोल्ड मेडल. प्रथम क्रमांकाने जिंकणाऱ्या खेळाडूला किंवा संघाला सुवर्णपदक दिले जाते. वास्तविक सुवर्णपदक पूर्णतः सोन्याचे नसते, त्याच्यामध्ये इतर धातूंचा समावेश केलेला असतो. उन्हाळी ऑलिम्पिक 2024 मधील सुवर्णपदकाचे वजन 529 ग्रॅम आहे. त्यामध्ये 95.4% म्हणजे 505 ग्रॅम चांदी, 18 ग्रॅम आयफेल टॉवरचे लोखंड आणि फक्त 6 ग्रॅम सोन्याचा वापर करण्यात आला आहे. या सुवर्ण पदकाची किंमत सुमारे 950 US dollar म्हणजे 79,737.20 रुपये आहे. जर हे सुवर्ण पदक पूर्णतः शुद्ध सोन्याचे असते तर त्याची किंमत सुमारे 41,161.50 US dollar म्हणजे 34,54,616.78 रुपये असते. रौप्य पदक. रौप्य पदक म्हणजे सिल्वर मेडल. द्वितीय क्रमांकाने जिंकणाऱ्या खेळाडूला किंवा संघाला रौप्य पदक दिले जाते. उन्हाळी ऑलिम्पिक 2024 मधील रौप्य पदकाचे वजन 525 ग्रॅम आहे, ज्यामध्ये 507 ग्रॅम चांदी आणि 18 ग्रॅम आयफेल टॉवरचे लोखंड वापरण्यात आले आहे. या पदकाची किंमत सुमारे 486 US dollar म्हणजे 40,789.86 रुपये आहे. कांस्य पदक. कांस्य पदक म्हणजे ब्रॉन्झ मेडल. कांस्य म्हणजे पितळ. तृतीय क्रमांकाने जिंकणाऱ्या खेळाडूला किंवा संघाला कांस्य पदक दिले जाते. उन्हाळी ऑलिम्पिक 2024 मधील कांस्य पदकाचे वजन 455 ग्रॅम आहे, ज्यामध्ये 415.15 ग्रॅम तांबे, 21.85 ग्रॅम जस्त आणि 18 ग्रॅम आयफेल टॉवरचे लोखंड वापरण्यात आले आहे. या पदकाची किंमत सुमारे 13 US dollar म्हणजे 1091.13 रुपये आहे. विविध वर्षी व हंगामामध्ये खेळल्या जाणाऱ्या ऑलिम्पिक खेळामधील पदकांच्या धातूंमध्ये थोडा बदल केला जाऊ शकतो किंवा धातूंचे प्रमाण कमी जास्त असू शकते. आता तुम्हाला समजलं असेल की ऑलिम्पिकमधील सुवर्ण, रौप्य आणि कांस्य पदकांमध्ये नेमका काय फरक असतो.